तू काय तुझ्या शेतातलं घरी समजायला माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडे फोन केला आहे काय मला नाही समजायचं काहीच नाही मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी यातनं मार्ग काढाल म्हणून फोन केला माझा काय संबंध आहे हा तू उद्या जाऊन काय तुमचे तुमचे बंधू आहेत म्हणून मी बोललो परत केलं कोणी तुला जर तिने काय चुकीचं केलं असेल किंवा तू त्यांच्यावर काय चुकीचं केलं असेल तर ती तुझ्यावर घेतील हो चालतंय ना त्यांनी माझ्यावरती घेऊ द्या माझं एक कर्तव्य होतं तुम्हाला एक लहान भाऊ म्हणून सांग ना तुमचा संबंध म्हणत नाही किती छान आहे ती मला माहिती आहे ना बरं ठीक आहे ओके तू किती छान आहे मला माहित नाही का हॅलो हॅलो हा दादा तू किती शहाण आहे माहित नाही का मला दादा आता बोलण्यात हे नाहीये मी तुम्हाला म्हणलं तुम्हाला सांगणं नाही मला मी काही कोणा धोका दिलेला नाही दादा हा मला डोके दिलेले आहेत उलट मला धोके मला दिलेले आहेत उलट नाही का तुम्हाला ठीक आहे दादा नको शब्द नाही शब्द ठीक आहे मी नाही तुमचं काय मी तुम्हाला काहीच बोललेलं नाही चुकीचं मी तुम्हाला एवढंच म्हणलं दादा मी तू तुझी अवका राहा अवकाीतच आहे मी अवकातीच्या बाहेर नाही राहते दादा मी अवकातीच आहे म्हणून फोन केला नाही तर फोन केला असता का तू काय जमकीचा काय संबंध आहे धमकीचं काय संबंध आहे दादा मला फोन करायचा काय संबंध भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केलाय तुझा संबंध काय मला फोन करायचा तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय मला सांगा पहिल्यांदा तर शिवाय देऊ नका दादा तुम्ही तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केला तुम्ही सुद्धा ह्याच्या आधी मिटिंगला होते एक दोन बिझनेस मिटिंगला तुम्हाला व्यवहार करायच्या आधी बोललास का व्यवहार करायच्या आधी तुम्हाला व्यवहार माहिती दादा मला काय समजायला माहित असायचं बरं नसुद्धा माहिती तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं तुम्हाला सांगणं मला काय आहे माहिती असं तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं दादा तुम्हाला सांग बरं पण मला माहित होतं काय काय शकतो तुम्हाला व्यवहार माहिती आहे म्हणून आता तुमचा भाऊ आहे तुम्हाला तुमच्या भावाचे व्यवहार माहित नाही तुला माहित आहे तुझ्या भावाचं सगळं हा जाऊ दे आता काय हा कशामुळे मला फोन केलास कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला तुमचं एकदम मैत्रिणी करणार नाही तू तू कोणाच्या फोन केला कोणाच्या तू व्यवहार केलास केला मैत्रिणी करणार तू दादा हे बघा तुम्ही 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 एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे तुम्ही शिवाय देऊ नका पहिल्यांदा तर बरं का तुम्ही तुम्ही एक रिस्पेक्टिव्ह पर्सन तुमच्या खिशात ना आहे बघा आम्ही काय धावपळ केली आम्हाला माहिती काय तुम्ही तुला दी म्हणलं का तुम्ही दे म्हणलं का नाही दे म्हणलं का तो बाग नंतर काय तुम्हाला माहित तुम्हाला माहित ना नाहीतच का व्यवहार काय तू तुम्हाला माहितच नाहीत का व्यवहार काहीच अरे काय संबंध आहे तूच बोलायचं रे दादा तुम्ही शिव्या देऊ नका पहिल्यांदा तुम्हाला काय बोललोय मी तुम्हाला का? तुम्हाला काय बोललोय तुम्ही दादा शिवे देऊ नका तेच म्हणतोय तुम्हाला शिवे देऊ नका दादा काहीच चुकीचं बोललो नाही मी एवढंच तुम्हाला बोललोय अरे तुझा संबंध काय हम्म हा तुझा संबंध काय मला फोन करायचा सांग ना बर ठीक आहे काय संबंध आहे मला फोन तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला बर ठीक आहे तुमचा मला काय संबंध शिवाय द्यायचा मला शिवाय द्यायचा काय संबंध आहे मला तू काय बोलतो तुम्हाला मला माहितीये आहे काय बोलतोय मला ब्लॅकमेल करतो का काय काय ब्लॅकमेल करतोय मी तुम्हाला एक प्लॉट दोघाजनाला विकलास त्यांनी काय ब्लॅकमेल करतो मी एक प्लॉट ब्लॅक एक प्लॉट दोघा दोघाला विकल्यावरती उद्याच्याला ही जर गोष्ट समोर आली तर मला म्हणून आहे तुम्ही फोन केलाय बाकी काय विचार नाही तुला जी करणं व शक्यता आहे ते ना तू वगैरे सरराय बर ठीक आहे करतो बर ठीक आहे करतो काय करायचं आहे तुम्ही माझ्या पद्धतीने मी चांगल्या चांगल्या हिशोबाने फोन केला था हॅलो काय संबंध जो मला फोन करायचा नाही नाही संबंध नाही आहे का संबंध काही चुकीच नाही तुमची भाषा आहे बोलायची कोणाला बी तुम्ही ऐकवा तुमची भाषा चुकीची बोलायची दादा तुमची भाषा चुकता आहे तुम्ही बोलायला तुम्हाला आजपर्यंत आम्ही रिस्पेक्ट पोलीस बोललेलो आहे काही चुकीचं बोललेलो नाही आम्ही तुम्हाला काही चुकीचं बोललेलो नाही आजपर्यंत तुम्ही शिव्या काय काय कुठं दादा घालून कुणाची बोल नाही मला बाकीचं काही घेण देण नाहीये ठीक आहे मला आता या विषयावर बोलायचं नाही ठीक आहे बघू आपण काय ह्या विषयावर बोलायचंच नाही दादा मला फोन केला म्हणजे उद्या तुम्ही म्हणले असते मला सांगायचं होतं दिनेश एकदा तरी तू मला सांगायचं होतं म्हणायचं होतं तुम्ही एकदा तरी अरे तुझं तुला जर तुला वाटतं केलंय तू चुकीचं केलं वाटत असेल ती बघ केलं तू केलं वाटत तू पण हा ठीक आहे पण एवढंच म्हणायचं होतं द्यायची काय गरज आहे काय बघणार का सु काय तुम्ही सुपारी देता काय माझी तुम्ही शिव्या देता दे तुम्ही सुपारी देता काय माझी हा काय करतो धमकी देतो मी नाही तुम्ही धमकी देताय दादा तुम्ही देत आहे धमकी तुम्ही एक पण शब्द चुकीचा असेल ना बघा तुम्ही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती ती पूर्णपणे अख्खं रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकल ऐका संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय तुमचा भाऊ आहे म्हणून मी फोन केलाय तुमचा भाऊ आहे तुमच्या भावानी विकला व्यवहार किती वर्ष झाला चालू आहे नाही माझा त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झालं सगळं आहे तुम्हाला तुम्ही काय करायला लागले माहिती लागलेत मी मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगाय गेलो तुम्ही माझी आय माय काढायला लागलेत फार सगळी बोलू नर झाली तिथं मारून टाका ना मी मारून टाका काय विषय नाही नाही मारून टाका मला शिव्या देऊ नका हा तु... मी तुम्ही मारून टाका ना तुम्ही म्हणता ना नरड नीच नाही कोण आता सगळे धाराशिवला महाराष्ट्राला कळल राहू द्या मृदा काय म्हणला काय तुम्ही शिव्या कशाला देत आहे मग काय तुम्ही शिव्या कशाला देत आहे मला एवढं सांगा तुम्ही शिव्या कशाला शिव्या कशाला देत आहे हा तू काय म्हणलं तुम्ही शिवाय कशाला देत आहे तुम्हाला नाही नाही तुम्ही शिवाय कशाला देत मग तू नीच तू कशा मला फोन लावला सांग ना मला कशामुळे म्हणजे तुमचा भाऊ आहे आमच्या जिल्ह्यात एक खासदार आहे त्यांच्या भावांनी असं असं झालंय तुम्हाला फोन लावायच नाही का आम्ही काय झालंय काय झालंय एक एक प्लॉट दोघा जणांना विकलाय ह्याच्यावरती सगळीकडे आता सगळीकडे कुणी जयदानी विकलाय जयदानी विकलाय कुणाच्या होता प्लॉट जयदादाच्या नावावर होता कुणाला विकला अगोदर विकला पूर्णपणे विकत घेतला तो प्लॉट त्याच्यावरती बँकेत ऐका ऐका पूर्ण ऐका एक मिनिट माझा ऐका फक्त समजून घ्या विषय काय तो अडीच कोटी रुपये लोन काढलं दादांनी त्यांच्या प्लॉटवरती माझ्या नावाने आणि तोच प्लॉट बँकेची एन न घेता लोकांना विकलाय कुणी जय लोन कुणी काढलं लोन माझ्या नाव काढलं पण प्लॉट त्यांचा होता बँके बँक दादांचा प्लॉट होता त्यांच्यावरती लोन काढलं ते पण लोन ऐकायला दादा एकच मिनिट फक्त पूर्ण समजून घ्या घेतलं दादा ते लोन एका अहो एका मिनिटात एका मिनिटात तेच म्हणतोय तुम्ही समजून घेत नाहीत फक्त शिव्या समजून घ्या दादा एक मिनिट फक्त विषय असा आहे प्लॉट दादांचा होता अडीच कोटी रुपयाचं लोन काढलं माझ्या नावावरती रोहनदादाच्या पतसंस्थेतनं लोकमंगलमधन अडीच कोटीचं लोन काढल्याच्या नंतर त्यांनी ते लोन त्या सेम डे ला अडीच कोटी रुपये स्वतःकडे वर्ज करून घेतले त्यानंतर ते म्हणले भरतो त्यातनं ते त्यांनी चोवीस लाख भरले मी पस्तीस लाख रुपये भरले त्यानंतर त्यान ते लोन आतापर्यंत भरलं नाही त्यानंतर ती प्रॉपर्टी बँकेचं लोन चालू असताना सुद्धा विकता येत नाही एनओसी घेतल्याशिवाय ती प्रॉपर्टी विकली चौदा लोकांना दुसऱ्या ती चौदा लोक मागचे एक वर्ष झाले म्हणतात त्यात आम्ही कंप्लेंट टाकतो तुम्हाला पण एक दोन फोन येऊन गेले मी म्हणलं अजिबात नाही ती माझ्या घरात कोणाचा फोन आलेला नाही गीते ना म्हणून गीते म्हणून एक जण होता बघा त्याचा फोन आला तीन चार महिन्यापूर्वी तुम्हाला कोणाचा गीते गीते म्हणून एक जण होता बघा कोण गीते मला फोन झालेला बर नाही बरं नसू द्या हे सगळं असा सिनेरिओ आहे म्हणून मी एक चांगल्या मी, मी फोन केला उद्देशाने पण तुम्ही मात्र माझे दादा आई माहिती लागले तुझी, तुझी सांगायची पद्धत काय होती काय दादा मी नाही चुकलो राहू शब्दांमध्ये मी तुम्ही मला सांगतो का तिने घोटाळा केला भूखंड वाटाळा केला काय बाबा माझ ठीक आहे तू काय भूखंड वाटाळा तोच होतय ना विषय तोच विषय होतोय करणं तुला जी करायचंय ती जाय ती ठीक आहे दादा ओके तुला म्हणजेच आहे ठीक आहे आपला संबंध नाही ना जाऊ दा मी कॉल परत तुम्हाला करणार नाही